मित्रांनो, 16 ऑगस्ट रोजी भारताच्या निवडणूक आयोगाने जम्मू आणि काश्मीरच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या आहेत, ज्या 18 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबरपर्यंत तीन टप्प्यात होतील, ज्यामध्ये जम्मू आणि काश्मीर विधानसभेचे 90 सदस्य निवडले जातील. 2019मध्ये जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा म्हणजेच कलम 370 हटवल्यानंतर येथे होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. गेल्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबर डिसेंबर 2014मध्ये झाल्या होत्या. निवडणुकीनंतर जम्मू आणि काश्मीर पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टी आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीने राज्य सरकार स्थापन केले आणि मुफ्ती मोहम्मद सय्यद मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सय्यद यांचे 7 जानेवारी 2016 रोजी निधन झाले. थोड्या वेळाच्या राज्यपाल शासनानंतर मेहबूबा मुफ्ती यांनी जम्मू आणि काश्मीरच्या पुढील मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. हे सरकार 2 वर्ष चालले आणि जून 2018मध्ये भाजपने पीडीपीच्या नेतृत्वाखालील सरकारचा पाठिंबा काढून घेतला. त्यामुळे नोव्हेंबर 2018मध्ये जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी राज्य विधानसभा विसर्जित केली आणि 20 डिसेंबर 2018 रोजी राष्ट्रपती राजवट लागू केली. 2019मध्ये जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा देणारे भारतीय संविधानाचे कलम 370 भारत सरकारने रद्द केले आणि जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना कायदा संमत करण्यात आला, ज्याने जम्मू आणि काश्मीर राज्याचे जम्मू आणि काश्मीर व लद्दाख असे दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये पुनर्रचना केली. ही पुनर्रचना 31 ऑक्टोबर 2019 पासून लागू करण्यात आली. मार्च 2020मध्ये जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशांच्या सीमांकनासाठी तीन सदस्यीय परिसीमन आयोगाची स्थापना करण्यात आली. या कमिशनने 5 मे 2022 रोजी अंतिम परिसीमन अहवाल जारी केला, ज्या अंतर्गत जम्मू विभागात अतिरिक्त सहा जागा आणि काश्मीर विभागात एक जागा जोडण्यात आली. सीमांकनानंतर विधानसभेच्या एकूण जागा 114 पर्यंत वाढल्या. त्यापैकी 24 जागा पाकव्याप्त काश्मीरच्या अंतर्गत असलेल्या भागांसाठी निश्चित केल्या आहेत. उर्वरित 90 जागांपैकी 43 जागा जम्मू विभागात आहेत आणि 47 जागा काश्मीर विभागात आहेत. 2020मध्ये डीडीसी म्हणजेच जिल्हा विकास परिषद निवडणुका झाल्या, ज्यात पीपल्स अलायन्स फॉर गुपकर डिक्लेरेशनने 110 जागा जिंकल्या, तर भाजप 75 जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष बनला. कलम 370 रद्द झाल्यावर अनेक लोक त्याविरोधात न्यायालयात गेले. 11 डिसेंबर 2023 रोजी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात कलम 370 रद्द करण्याचा भारत सरकारचा निर्णय संवैधानिक ठरवला आणि भारतीय निवडणूक आयोगाला जम्मू आणि काश्मीरमध्ये 30 सप्टेंबर 2024 पूर्वी विधानसभा निवडणुका घेण्याचे आदेश दिले. या आदेशाचे पालन करण्याच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या आहेत.